एके दिवशी जंगलात चिमू खारुताई खूप उत्साहात धावत होती. तिच्या हातात काही चमकणाऱ्या बिया होत्या. "वा, या बिया तर चमकतायत," चिमू आनंदाने म्हणाली. तेवढ्यात तिची मैत्रीण मिनी ससा तेथे आली. मिनीने विचारलं, "चिमू, या बिया कुठून आणल्यास?" चिमू म्हणाली, "काल मला एक म्हातारी घुबड भेटली होती. तिने सांगितलं, या बिया जमिनीत लाव, रोज पाणी टाक आणि एक दिवस तुला जादू दिसेल." मिनी थोडी शंकाळू होती. "जादू? खरंच का? मला तर वाटतं ती फक्त गोष्ट सांगत होती." चिमू म्हणाली, "मला नाही वाटत. मी प्रयत्न करून बघते." दुसऱ्या दिवशी चिमूने छोटा खड्डा खणला आणि त्या बिया लावल्या. रोज ती पाणी टाकू लागली. 3 दिवस गेले, काहीच झाले नाही. चिमू नाराज झाली. "काय हे, काहीच होत नाही. मिनी बरोबरच होती बहुतेक." मिन्नी आली आणि म्हणाली, "अरे, अजून थोडं थांब ना. जादूला वेळ लागतो." चिमूने पुन्हा हिंमत केली आणि रोज बियांची काळजी घेत राहिली. एके सकाळी तिने पाहिलं, त्या बियांमधून एक लहानसा हिरवा झाडू बाहेर आला होता. "अरे वा, अंकुर फुटलाय!" ती आनंदाने ओरडली. मिनी धावतच आली. "वा, खरंच जादू झाली रे!" हळूहळू ते झाड मोठे झाले आणि त्यावर सुंदर सोनसळी फळे आली. जेव्हा कोणी ते फळ खायचं, तेव्हा त्याला खूप आनंद व्हायचा. संपूर्ण जंगलात आनंद पसरला. सर्व प्राणी म्हणाले, "ही चिमूची जादूची झाडे आपल्याला खुश ठेवतात." चिमू म्हणाली, "हे जादू नाही, ही मेहनतीची फळं आहेत." मिन्नी हसली आणि म्हणाली, "हो, आता मलाही हे कळालं. मेहनत आणि विश्वास हीच खरी जादू आहे."